तालुक्यातील कोनांबे परिसरात रविवार दिनांक नऊ जुलैच्या मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी तीन ठिकाणी घरफोडी केल्याचा प्रकार सोमवार दिनांक दहा जुलैच्या सकाळी उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली. या घरफोडीत रोख रकमेसह सुमारे पन्नास ते साठ हजारांचा ऐवज चोरून नेल्याची चर्चा आहे. सदरील घटनेबाबत सिन्नर पोलीस तपास करीत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील कोनांबे येथील ॲडव्होकेट अशोक रानू गवारे यांचा गावाजवळ अमरधामच्या पुढे बंगला आहे. ॲडव्होकेट गवारे हे कामानिमित्त मुंबई येथे गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंगल्याच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. ॲडव्होकेट गवारे यांच्या घरातून चोरट्यांनी नऊ हजार सातशे रुपये लांबविले. त्यानंतर चोरट्यांनी गावातील योगेश परदेशी यांच्या दुकानाकडे आपला मोर्चा वळविला. परदेशी यांचा दुग्धजन्य पदार्थ विक्रीचा व्यवसाय असून परदेशी कुटुंबीय वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते. चोरट्यांनी परदेशी यांच्याही घरात प्रवेश करत दुकानातील रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने मिळून चाळीस हजारांचा ऐवज चोरून नेला. तर दुकानातील श्रीखंड व इतर दुग्धजन्य पदार्थांवर मनसोक्त ताव मारला. त्यानंतर गीता हॉस्पिटल समोर पोपट निवृत्ती डावरे यांचे किराणा व जनरल स्टोअरमध्येही चोरट्यांनी डल्ला मारत गल्ल्यातील दोन तीन हजाराची रोकड व किराणा माल लांबवल्याची चर्चा आहे. सकाळी एकामागून एक घरफोडीच्या घटना उघडकीस आल्याने गावात खळबळ उडाली. घटनेची माहिती सिन्नर पोलिसांना देण्यात आली. सिन्नर पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. घटनेबाबत सिन्नर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नितीन मंडलिक करीत आहे. एस एन न्यूजसाठी कोनांबेहून प्रशांत सोनवणेसह ताराचंद रुपवते.